राज्यव्यापी संपाला कामगार संघटना कृती समितीचा पाठिंबा. राज्यव्यापी संपाला कामगार नेते अशोक जानराव यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटना कृती समितीचा पाठिंबा.
गेल्या अनेक वर्षापासून कामगारांची जुनी पेन्शनची मागणी आहे. कामगारांना पेन्शन नसल्यामुळं अनेक कामगार सेवानिवृत्त झाल्यानंतर अक्षरशः त्यांना भीक मागावी लागत आहे. आपल्या देशामध्ये खासदार असतील, आमदार असतील, या खासदाराला आमदाराला त्यांनी 5 वर्ष सेवा झाल्यानंतर त्यांना पेन्शन लागू आहे. दुसऱ्यांदा खासदार झाले, आमदार झाले तरी त्यांना आणखीन पेन्शन वाढ दिली जाते. की ज्या कामगार कर्मचाऱ्यांच्यामुळं देशाचा संपूर्ण प्रशासकीय डोलारा चालतो, अशा कामगार कर्मचाऱ्यांना मात्र पेन्शन दिली जात नाही. म्हणजे या ठिकाणी तळं राखेल तोच पाणी चाकायला लागलेला आहे, अशी परिस्थिती या राज्यकर्त्यांची झालेली आहे. तेव्हा जुनी पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे. दुसरं, कंत्राटीकरण जे पूर्ण देशामध्ये कंत्राटीकरण सुरू झालेलं आहे, त्यामुळं आपल्या कामगार कर्मचाऱ्यांना कायमची नोकरीच नाही आणि त्यामुळं या कामगारांचं भविष्य अत्यंत अंधकारमय झालेलं आहे. जोपर्यंत कामगारांच्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत हे काम करू शकतात. त्यांच्या अंगातली ताकद संपल्याच्या नंतर त्यांना हरभरा खाल्ले आणि हात कोरडे म्हणल्याप्रमाणे त्यांची अवस्था होऊन जाते. तेव्हा कंत्राटी जो मक्तेदार आहे तो मक्तेदार मात्र या कामगार कर्मचाऱ्यांची पिळवणूक करत असतो. या कंत्राटी मक्तेदार आणि प्रशासनातले अधिकारी यांचं संगनमत झालेलं असतं. जिथं किमान वेतन दर द्या म्हणून करार केलेला असतो, परंतु कंत्राटदार किंवा मक्तेदार कामगारांना अजिबात किमान वेतन दर देत नाही. तुटपुंज्या पगारावरती कष्टकऱ्यांना अशा पद्धतीनं राबवलं जातं. हा एक भाग अतिशय महत्त्वाचा आहे. त्याशिवाय या कंत्राटी कामगार कर्मचाऱ्याला कायम करण्याची कुठलीच सोय नाही आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं संपूर्ण महानगरपालिकेमधले जेवढ्या आकृतीबंधामध्ये रिक्त जागा आहेत या सगळ्या रिक्त जागा भरा म्हणून शासनानं परिपत्रक काढलेलं आहे. त्याप्रमाणे या ठिकाणी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे, परंतु या भरती प्रक्रियेमध्ये अ, ब, क या वर्गातल्याच लोकांची भरती होत आहे, ड वर्गातल्या मात्र लोकांची भरती नाही. त्यामुळं या लोकांनी काय करायचं, तर शासनानंच अशा पद्धतीनं जे आपला धोरण आखलेलं आहे आणि हे धोरण गरीब कामगारांच्यासाठी मात्र अतिशय घातक आहे. आणि ते आम्ही CM Eknathrao Shinde साहेब यांना भेटून त्यांना निवेदन देऊन या बाबतीमध्ये ड वर्गातल्या सुद्धा कर्मचाऱ्यांची भरती झाली पाहिजे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे. आणि या सगळ्या कामासाठी आज राज्यव्यापी जो बंद आहे या बंदमध्ये सोलापूर महानगरपालिकातील सगळे कामगार हे खऱ्या अर्थानं अत्यावश्यक सेवेतले आहेत आणि अत्यावश्यक सेवेतले असल्यामुळं आम्ही संपात न जाता आम्ही आमच्या महापालिकेमध्ये निदर्शनं करून त्या संपाला आमचा पाठिंबा दर्शवत आहोत, एवढंच आमचं या ठिकाणी सांगणं आहे. रोजंदारी कामगार 6/4/95 नंतरचे आहेत, या कर्मचाऱ्याला कायम केलं पाहिजे. त्या संबंधानं महानगरपालिकेनं प्रस्ताव पाठवलेला आहे, परंतु त्याच्याकडं कुणीही लक्ष देत नाही आणि म्हणून गेली 25-30 वर्ष रोजंदारीत काम.
यावेळी बाली मंडेपू, बाबासाहेब क्षीरसागर, शेषराव सिरसट, अजय क्षीरसागर, लिमराज जेटीतोर, दत्ता तोळसे, विद्यासागर मस्के, अनिल जगजाप, उमेश गायकवाड, सतीश नागटिळक, किरण चंदनशिवे, विजय सकट, अनिल नडकांबे, भारत क्षीरसागर, अविनाश शेंडगे, प्रभाकर कदम, विजय राजपूत, अनिल गायकवाड, देवानंद बालेकर कामगार उपस्थित होते.
एकजुटीचा कामगार एकजुटीचा, आमच्या मागण्या मान्य करा.